जेजुरीचा खंडराया माझ्या देवाऱ्यावरला देव.
हा हा
बाई मी कंताला किती सांगू, आपण जोडीनं फुलं व्हावं.
कुठं आले नाही? चला ना लवकर.
आता.
ए चला, काय वर जायचं नाही काय आणलं तू? <laughs> चला चला चला, उशीर झालाय. ए चला लवकर. चपले का काय रे शिवम? हा हा नाही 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 घेतलाय पहिला आम्ही. नाही नाही हाय, आम्ही घेतलेला आहे पहिलं. होय. ए भाईड्या, ये की व्हिडिओ मध्ये पडू. चला चला. भाडा कुठे गेली माणसं आपली? कुठं आहे? कुठं आहे? हा हा ए डोक्याला लाव ना. हा नको.
हे बाडा, काय झालंय? हा बडा, मग काय?
ती.
हा, बोला की. येळकोट येळकोट, जय मल्हार. इकडे इकडे घ्यावं लागेल कासवावर.
अरे, ह्या इथं ठेव्या, ह्या इथं ठेव्या, चकली आहे ठेव्या. काय झालं शिव? इकडे बघा.
काय काय झालं रडायला? गप गप. ए, आली काय? पिल्या. ए, कुठं आलोय आपण? हा, हे आमचं शिवडी आलं बघा, शिवडी शिवडी. ए हे आग. यावा यावा यावा, हे कोण आहे? ए शिवड्या, वर बघ. ए गाढवा, पिल्या पिल्या, वरती बघ ना. आ, अ, चला आता. हा, ताण लागली काय? होय. ए आई, या इकडे. ताण लागली काय?
मी पण नाही ना, मी आहे. कुठं आलंय सगळे?
असं म्हणा तुम्ही, आम्ही हो जेजुरीचा खंडेराया, माझ्या देवाऱ्यावरला देव आणि माझ्या नकंताला किती सांगू आपण जोडीनं फुलं व्हावं.
हा. बरं. हा हा
हा, असं म्हणा.
हा.
जेजुरीचा खंडेराया, माझ्या देवाऱ्यावरला देव, बाई मी कंताला किती सांगू आपण जोडीनं फुलं व्हावं.
हा. हा. बर, जोडीन वाव, जोडीन वाव, चला.
वाहिलेल्या पवित्र निर्माल्यापासून सुगंधित धूप व अगरबत्ती तयार केलेली असून ती भाविकांना ठेवली.
राव पटकन उभा.
ताणून दे ना आई. ताणून दे
हे बघा. पप्पा.
कांद्याचे पात देऊ? कांद्याचे पात आहे, कांदा तर आवडतो.
दादा, मम्मी, मम्मी इधर.
ए, ते पाल उरवू नका, पैसे दिले तर खाऊन टाका सगळं. पहिलंच नाव पाडले पाल म्हणून.
बरं, गवात म्हणणार आहे.
पप्पा, हिदा ही दाखवू काय?
अगं अगं, इकडून घे.
भाजी कडू काय घरचा नाही.
पप्पू.
म्हणजे
भया, ए भया, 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 इकडे बघ. काय खातोय?
गवत नाही, पालक.
पालक खाते काय? आत्या, आत्या, काय खाते?
संध्याकाळपर्यंत गडावर पोचायचं. हा, मी गवात खाते, गवात.
गवत.
हम्म.
बोला, काय बोलाय? हम्म.
हा बाबा,
नमस्कार सगळ्यांना. तर आम्ही आलो आहोत जेजुरीला फॅमिलीसह.
हा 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 हा.
कुठे आपली फॅमिली?
काय तिथं पुतळा कसला आहे?
पहिलं भयाला दाखवा, पहिलं भयाला दाखवा.
हा बाबा,
हा, आमचा पिलो पिलो.
थांबा ना, थांबा, मी लेस घालतो.
<laughs> हाय.
चल.
पप्पा,
कुठं नाही, इकडं रोड आहे. पायऱ्या एवढं जाईल.
तिकडे बघ.
आ इकडून रोड आहे.
माझ्या चपलीला भरोसा नाही.
मी माझ्या ती नेले ना, तर मी इथंच घेतलेले भैया शंभर रुपयाच्या.
हा
मी काल घेतली, माझ्या पोरांनी घेतले दोघांनी.
हा.
म्हणलं जेजुरीला जाऊन आल्यावर घेतली म्हणलं.
मला पण
आ थकला का तुम्ही?
हम्म.
थकला का तुम्ही?
थकलोय का?
तोंडावरच अजून आम्ही त्या.
खूप खूप दमलो रे बाबा.
हा हा.
हा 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 हा. कसा आहे पिल्या? कसा आहे?
हा हा इथे.
असतं की दर मम्मी ती.
काय झालं त्याला? हा,
मी एका सगळ्यांना
मार मार मार.
झालं झालं झालं. एक नंबर दर्शन. गर्दी कायच नाही ना.
गाभाऱ्यात जाऊन आमचं दर्शन झालं.
हा. होय होय, एक नंबर.